Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. sara kahi tichyasathi या मालिकेच्या सेटवर आहे आणि रघुनाथराव म्हणजेच ashok shinde सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
एकदम मजेत. तुम्ही कशा आहात?
बरं, अगदी मजेत आहे. आज मी तुमच्यासाठी मज्जा पोलखोल हा सेगमेंट घेऊन आली आहे. तुम्ही तयार आहात?
हो हो, खेळूया ना.
येस. बरं, मी प्लेकार्ड्स देईन आणि ते सेटवरचे कोण आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. फर्स्ट आहे मस्तीखोर.
मस्तीखोर. आमच्या सेटवरती बंधू म्हणजे माझा बारका भाऊ आणि त्याची बायको, म्हणजे जिचं कॅरेक्टरचं नाव मंजू, म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये शशी केरकर आणि वृषाली, हे दोघं जण खूप मस्तीखोर आहेत, खूप धमाल आणतात आणि खूप मजा येते त्यांच्यामुळे.
ओके. नया है वह.
नया है वह, नया है वह आमच्यासाठी ओवी म्हणजे रुची कदम.
ओके. बोरिंग कोण आहे सेटवर?
<laughs> बोरिंग म्हणाल तर तसं कोणीच नाही आहे. मग तसं बघायला गेलं तर आमची प्रोडक्शनमधली काही माणसं आहेत जी <laughs> खरंच बोरिंग आहेत.
ओके. खादाड कोण आहे सेटवर?
खादाड सगळेच आहेत खादाड आमच्याकडे, मी सोडून, मी आणि खुशबू सोडून बाकी सगळे खादाड आहेत.
तुम्ही सोडून. ओके. Late current.
Late current आमचे हे कांता शेठ म्हणजे आपला हा संदेश उपशाम.
ओके.
<laughs>
सतत नखरे कोणाचे असतात?
आमच्याकडे सतत नखरे कोणीच करत नाही, म्हणजे सगळे जेन्युइन आर्टिस्ट आहेत आणि गुणी आहेत.
आणि गुणी आहेत. <laughs> बरं, आळशी कोण आहे सेटवर?
आळशी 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 पण कोण नाही आमच्याकडे, सगळे तरोताजा आणि 24 तास खूप ऍक्टिव्ह असतात सगळे.
ओके. आला मोठा शहाणा.
आला मोठा शहाणा, आला मोठा शहाणा कोण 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 आमचा तो छोटा त्याच्यात जो ह्याचं डुग्गू, तर डुग्गू आमच्यामध्ये आला मोठा शहाणा.
काळजाचा तुकडा कोण आहे तुमचा?
काळजाचा तुकडा श्रीनू, म्हणजे त्याला त्याचं खरं नाव आहे अभिषेक गावकर, काळजाचा तुकडा आहे.
चिडका बिब्बा कोण आहे?
चिडका बिब्बा, चिडका बिब्बा त्यातल्या त्यात बघायला गेलं तर मग कांता म्हणजे संदेश उपशाम.
ओके. नुसते फंबल.
फंबल आमच्या ह्याच्यात माझ्या पाहण्यात नाही, पण नाही, आमच्याकडे एकदम जेन्युअनली आणि डिक्शन फर्स्ट क्लास असलेली टीम आहे, म्हणजे नवीन पण आणि जुनी पण.
सर, कसं वाटलं तुम्हाला हा मज्जा पोलखोल segment?
मला आवडला, मला खूप इंटरेस्टिंग हा ॲक्ट आहे आणि खूप मजा आली खेळायला.
Thank you so much.
धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.